नगर एन अकरा एन बारा मध्ये स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि ही स्वच्छता अभियान संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहाने साजरं अ, सर्वत्र अ, सा- नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वत्र अ, म्हणजे संपूर्ण देशामध्ये हे अभियान मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आमच्या हड हडको मंडळात देखील आम्ही प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वॉर्डामध्ये हा कार्यक्रम घेत आहोत आणि सगळेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मोठ्या अ, उत्साहाने यामध्ये सहभाग घेत आहेत. आणि निश्चितच नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम जो राबवला जात आहे हा खरोखर उल्लेखनीय आणि खूप कौतुकास्पद आहे. आणि मला वाटतं की या निमित्ताने आपण सगळा परिसर आपला हा स्वच्छ होत आहे आणि लोकांमध्ये जागृती निर्माण होत आहे की आपला परिसर, आपलं घर असो, आपण स्वच्छ करायला पाहिजे. आणि खरोखर आम्ही म्हणजे नरेंद्र मोदीजींचं खरंच खूप कौतुक करतो की देशाला पहिले पंतप्रधान असे लाभलेले आहेत की ज्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे उपक्रम असे हाती घेतलेले आहेत. रक्तदान शिबिर असो, मॅरेथॉन असो, म्हणजे की अ, लोकांनी संघटित व्हायला पाहिजे आणि निश्चितच भारत एक मोठ्या वाटचालीकडे जाईल असा मला विश्वास आहे. मी रोहिणी खैरे. अ, मोदीजींनी ज्याप्रमाणे सांगितलं की आपण कुठलाही गाजावाजा न करता कुठलेही पोस्टर किंवा बॅनर कुठेही लावता कामा नये आणि अत्यंत साध्या पद्धतीने माझा वाढदिवस साजरा करावा, लोकांमध्ये जागृती व्हावी स्वच्छतेची असो किंवा रक्तदान शिबिर सारखे कार्यक्रम त्यांनी घेतले, त्याबद्दल मोदीजींचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
आज आपल्या या हडको मंडळ छत्रपती संभाजीनगर मध्ये माननीय आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर असा हा पंधरवाडा सप्ताह आम्ही या आपल्या हडको मंडळामध्ये आम्ही अ, राबवत आहोत. या निमित्त आम्ही प्रत्येक दिवस प्रत्येक वार्डामध्ये जाऊन मंदिराची स्वच्छता, मंदिराच्या आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता यामार्फत आम्ही करत आहोत. यामध्ये मंडळातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा या ठिकाणी केलेले आहे. काल आम्ही पूर्ण भाजी मंडीचा परिसर स्वच्छ करून वृक्षारोपण पण केलं आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे स्थापना म्हणजे पक्ष स्थापन करणारे आमचे पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त आम्ही वृक्षारोपण आणि व्याख्यानाचा कार्यक्रम सुद्धा आमच्या मंडळामध्ये घेतला गेला. अशा प्रकारे आम्ही आपल्या लाडक्या पंतप्रधानांना शुभेच्छा म्हणून असे विविध कार्यक्रम आमच्या या हडको परिसरात राबवत आहोत. यानंतर आमचा एक अजून रक्तदान शिबिर हे पण हा कार्यक्रम आमच्या मंडळात आम्ही घेणार आहोत. रक्त देऊन आमच्या लाडक्या पंतप्रधानांना आम्ही शुभेच्छा देणार आहोत. मी सतीश ताटे, हडको मंडळ अध्यक्ष.